अतिवृष्टीमुळे शाहूवाडी येथील धनगरवाड्यामध्ये मूलभूत सुविधांची टंचाई होती. ही गरज ओळखून सामाजिक बांधिलकी म्हणून शिवसेनेच्या वतीने तालुक्यातील धनगरवाड्यावर जीवनावश्यक वस्तूंचे वाटप करण्यात आले. आळतूर, पुसाळे, भेंडवडे, मानोली येथील ग्रामस्थांना शिवसेनेचे जिल्हा सचिव ओमकार चौगुले यांनी जीवनावश्यक वस्तूंचे वाटप केले.
व आज आम्ही सर्व शिवसैनिक शाहूवाडीचे इथले उपतालुका प्रमुख असतील, तालुका प्रमुख असतील व येथील माने गटाचे कार्यकर्ते असतील व सर्व शिवसैनिक आम्ही इथे आलो व इथे ह्या लोकांना आज प्या- प्यायचे पाणी दिले आहे. आणि इथून पुढे जर ह्यांना काही अडचण आली तर असंच नेहमी शिवसैनिक व धैर्यशील माने यांच्या पाठीशी खंबीर उभे राहतील. आणि लाईटची सुद्धा काल धैर्यशील माने साहेबांच्या एका फोनने तेवीस दिवस नसणारी लाईट आज आठ तासात या गावात आलेली आहे आणि या ग्रामस्थांचा पूर्ण प्रश्न मिटलेला आहे.
यावेळी ओमकार चौगुले, आनंद भोसले, दादासाहेब तावडे, निखिल नारकर, प्रणव सूर्यवंशी, पांडुरंग निकम, स्वप्नील महाजन आदीसह शिवसेनेचे कार्यकर्ते उपस्थित होते. बीपीएनसाठी शाहूवाडीहून रमेश डोंगरे.